असेच निलावाचे रोजच्या रोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, चौतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार शंभर, चार हजार दोनशे, चार हजार तीनशे, चारशे, पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे, चार हजार आठशे, चार हजार नऊशे, पुरे पाच हजार रुपये, पाच हजार रुपये हे बी.
चौतीसशे, छत्तीसशे, एकोणचाळीस, चार दोनशे, तीनशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, पाच हजार करा. घ्या एकवीसशे रुपये,
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकतीसशे, एकतीसशे एकावन्न, पुरे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये हे बी.
सत्तावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, एकतीसशे, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे,
दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये हे बी.
पन्नास, एकावन्न, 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 चोवीसशे,
एक हजार अकराशे, बाराशे, तेराशे, तेराशे, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे, सोळा पन्नास, सोळा सत्तर, पंच्याहत्तर, पुढे सतराशे, सतराशे रुपये, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास रुपये हे बी.
चौदाशे, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, दहा, वीस, सतराशे,
बोला गोळी माल पाचशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे, आठशे, नऊशे, नऊशे एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये हे बी.
एकावन्न, एक हजार, वीस, पन्नास,
खरडा माल एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, खाली गेले एक हजार एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे दहा, तेराशे वीस, तेराशे तीस, तेराशे चाळीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये एस के.
दहा, अकरा, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, तेराशे, पन्नास, पाचशे रुपये, एकावन्न, दहा, एकसष्ट, दहा, वीस, साठ, आठशे,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकशे रुपये, सहाशे, सहाशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये एस के.
एकवीसशे रुपये, तेवीसशे, सत्तावीसशे, एकोणतीसशे,
एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीस, चौतीसशे, चौतीस, पस्तीस, छत्तीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे, एकावन्न, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, एकावन्न, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पन्नास, सेहेचाळीसशे पन्नास, सत्तेचाळीसशे पन्नास, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये अमोल.
तेहतीसशे, पस्तीसशे, सदतीसशे, एकोणचाळीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, एकावन्न, चव्वेचाळीसशे करा, एकावन्न, पंचेचाळीसशे करा, सेहेचाळीसशे करून मांडा, सत्तेचाळीसशे करा, अठ्ठेचाळीसशे करा, एकवीसशे, एकावन्न, एकोणतीसशे, तीन हजार, एकावन्न, एकसष्ट,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकसष्ट, एकतीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे पन्नास रुपये, तेहतीसशे रुपये अमोल.
एकसष्ट, पंधराशे, एकावन्न, एकावन्न, एकावन्न,
पंधराशे, सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये हे बी.
एकसष्ट, एकसष्ट, साठ, या तेवीसशे, एक हजार रुपये, एकावन्न, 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 एकसष्ट, दहा,
एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, एकावन्न, एकसष्ट, बाराशे, बारा दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे, चौदा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे दहा, पंधराशे वीस, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये हे बी.
चौदाशे, वीस, पन्नास, पंधराशे, पंधराशे, पन्नास करू मांडा, पाचशे रुपये, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, दहा, एकसष्ट, दहा, वीस, साठ, नऊशे नऊशे रुपये, वीस, पन्नास, साठ,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सहाशे, सहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे, सातशे दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे, आठशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे दहा, वीस, तीस, चाळीस, नऊशे पन्नास, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये हे बी. अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बारा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे तेराशे रुपये, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, चौदाशे रुपये एस के.
एकावन्न, एकसष्ट, वीस, साठ, तेराशे, सत्तर,
शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, एकावन्न, सातशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे, आठशे रुपये, आठशे दहा रुपये, आठशे वीस रुपये एस के.
एकावन्न, एकावन्न,
चोवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार एकावन्न, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चौतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार एकावन्न, एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये एस मार्का.
एकावन्न, एका एकोणतीसशे, एकावन्न, एकावन्न, छत्तीसशे, सदतीसशे, एकोणचाळीसशे, चल एक्केचाळीसशे करा, बेचाळीसशे,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये एस मार्का.
अठ्ठावीसशे, तीन हजार,
दोन हजार रुपये, दोन हजार दहा एकावन्न, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एस मार्का.
एकवीसशे, एकसष्ट,
एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस मार्का.
एकावन्न, पंधराशे, पाचशे,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे, आठशे दहा एकावन्न, नऊशे, नऊशे पन्नास, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस मार्का.
एकावन्न, दहा, नऊशे, पन्नास, एक हजार,
एक हजार रुपये खरडा, एक हजार एकावन्न, अकराशे अकरा, एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये आर्यस.
एकावन्न, एकावन्न, बारा पन्नास, साठ, तेराशे, तेरा पन्नास, साठ, या चौदाशे करा आर्यस,
दोनशे, तीनशे, चारशे, एकावन्न, पाचशे, सहाशे, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, बघा, सत्तेचाळीसशे, आठशे एकोणपन्नासशे, पाच हजार, एकावन्नशे, बावनशे, त्रेपन्नशे, चोपन्नशे, चौवन्नशे, पंचावन्नशे, छप्पनशे, सत्तावनशे, अठ्ठावनशे, एकोणसाठ, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये एस एफ.
एकावन्न, करा एकावन्न, पन्नास, साठ, आर्यस, एक्केचाळीसशे, त्रेचाळीसशे, सेहेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार करा, शंभर, त्रेपन्नशे, पंचावन्नशे, छप्पनशे, अठ्ठावनशे, सहा हजार रुपये करा.
बोला.
एकवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, दहा, एकसष्ट,
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार दहा, एकावन्न, एकसष्ट, एकतीसशे, एकतीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये एस एफ.
एकसष्ट, बत्तीसशे, या पंधराशे,
पंधराशे, सोळाशे, दोन हजार, दहा, एकावन्न, एकाहत्तर, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे पंचवीसशे, पंचवीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एस एफ.
दहा, एकसष्ट, एकावन्न, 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 चोवीसशे, दहा, एकसष्ट, पंचवीसशे, दहा, वीस, साठ, सव्वीसशे,
बोला. पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, अठराशे, एकोणीसशे, दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी.
एकोणीसशे, दहा, एकसष्ट.